असेल तर एखादी फुटलेली करवंटी घे आणि चा भीक माग, पण देवाच्या नावाचा बाजार करू नकोस. जा चालता इथून. पार साक्षात त्या क्षणी नाथ तत्व शल्य
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ दिगंबरा दिगंबरा दिगंबरा
मी जाणतोय. हरिओम दत्त श्री गुरुदेव दत्त. मार्ग प्रतीक्षा फक्त तुझी होती.
वारे मच्छिंद्रनाथा, पुन्हा माझ्या मार्गावर येण्याचा प्रयत्न तू करतोय.
मी कुणाच्या मार्गाला आडवा गेलो नाही, पण ना तुमच्यामुळं जर मरत मानवाला त्रास होत असेल तर मच्छिंद्र ते कधी सहन करणार नाही.
वारे मच्छिंद्रनाथा, माझ्या इच्छेच्या आड तू येण्याचा प्रयत्न करतोय. मला लक्षात ठेव, या मी जर का माझ्या इच्छेच्या आड प्रयत्न करशील तर तुझ्या मानकोटीवर बसेल.
काय कुणाची हिंमत! जोपर्यंत गुरु दत्तात्रयाचा आशीर्वाद माझ्या पृष्ठभागी आहे आणि तुमच्यासारखी किती जरी तत्व आले असतील तरी त्यावर मात मी केल्याशिवाय राहणार नाही.
आणि कोणत्या तऱ्हेने या सटीकरणावर मात करतोय?
या स्वीकार
साप भिवनी भावा भेटी नाही जीवा शिवा, साप भिवनी भावा भेटी नाही जीवा शिवाय, अंतरीत ज्ञान देवाय मालवू नको रे, अंतरीत ज्ञान देवा मालवू नको रे, हरी नामा विन काळ घालवू नको रे, हरी नामा विन काळ घालवू नको रे. संत संगती देव मजा संत संगती देव मजा.
कुणाच्या जीवावरती जाता या नाथ तत्व हरिओम श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त.
माझ्या सायन्यासाठी, माझ्या सायन्यासाठी हे म्हणतोय.
हे हो मी थांबाय.
सायन्या
ए, मच्छिंद्रनाथ, काय चाललंय?
शाबास. जे करतोय ते माझ्या तत्वाला अनुसरून आहे.
शबास, डॉक्टर युवा सेना अध्यक्ष, युवा त्याच्या देहात प्रवेश करावा, पापाचरण करावं, माझं कार्य आहे.
मान्य आहे, पण तुझ्या कार्यामुळं जर ना देव तत्वाला कलंक लागत असेल तर मी ते कधी सहन करणार नाही.
ए मच्छिंद्रनाथ, देव तत्वाला कलंक लागू नये असं जर का तुला वाटत असेल, माणूस चुकू नये यासाठी प्रयत्न तू कर.
हम्म मी पूर्ण प्रयत्नवादी आहे, पण माझ्या कार्यात मध्यंतरी जर तुम्ही येत असाल तर तुमचं अस्तित्व मी संपुष्टात आणल्याशिवाय राहणार नाही.
अरे स्वतःच अस्तित्व निर्माण करण्यासाठी हे सारं काही मी करतोय, पण माझ्या अस्तित्वावर मात करण्याचा प्रयत्न तू करशील तर आज तुलाही शासन करेल.
साक्षात या मच्छिंद्रावर मात जर तू करशील तर स्वीकार तुझा आवाज या गुरु दत्तात्रयांचा आशीर्वाद.
नकळे ज्ञान आम्हा, नकळे ज्ञान, नकळे हे पुराण. साधकाची आडी निगमाचा भेद, नकळे दान व्रत तप आम्हा, नकळे ज्ञान आम्हा आम्हा आम्हा, नकळे ज्ञान, नकळे हे पुराण. देवाच्या नकळे आम्हा.
या क्षणी हरी ओम. ए, मला ज्ञात आहे या ठिकाणी तू तुझी बुद्धिमत्ता वापरला नाहीस. सूत्रधार वेगळा आहे. दे हात मच्छिंद्राला त्याला भेटायचं आहे.
हे वेताळ देवते धाव, वेताळ देवते धाव.
शाबास, मला पूर्ण ज्ञात होत. अरे हा कलसूत्री बाहुल्यांचा खेळ तू चालवलाय, पण लक्षात ठेव, हा मच्छिंद्र तुझ्या मार्गात उभा आहे.
हे मच्छिंद्रा, ज्याला कसूत्री बावला म्हणतोय ते कसूत्री बावला या विश्वाला सुद्धा खेळू शकतात. तेव्हा माझी आज्ञा यांची दोघांची मुक्तता कर.
जे मच्छिंद्रानं केलं ज्यांची मुक्तता करण्यासाठी नव्हे, तुझ्या कार्यामुळं जर या विश्वाच्या ठाई मरत मानवाला नाग त्रास होत असेल तर यांची मुक्तता होणे नाही.
हे मच्छिंद्रा, विश्वाचा विचार करणारा मी नव्हे. अरे विश्वाला या वेता देवतेचा विचार केला नाही की तो विश्वाचा विचार मी करणार नाही.
हम्म मग साक्षात हे विश्व जर तुला लयाला घालवायचं असेल तर तुझं तत्व लयाला गेल्याशिवाय मी शांत बसणार नाही.
विश्व लयाला गेला तरी चालेल.
तुझे देखलिया चरण, देखलिया चरण आता कोठे धावे मेने, आता कोठे धावे मन. भार गेला क्षीण गेला, भार गेला क्षीण गेला, अवघा झाला आनंद, अवघा झाला आनंद तुझे देखलिया चरण.
ओम नमः पराय शिवात्मने वेतालाय नमः. ओम नमः पराय शिवात्मने वेतालाय नमः. हे वेताळ देवते, या क्षणी हा सुरू असलेला वेताळ मच्छिंद्र संग्राम या मच्छिंद्रानं स्थिर केला.
हम्म कशासाठी?
याला सुद्धा कारण आहे. अरे स्वतःच अस्तित्व या विश्वाच्या ठाई टिकवण्यासाठी हे विश्व लयाला गेलं तरी तुला काही फरक पडणार नाही. पण ज्या देवाच्या नावासाठी, ज्या देवाच्या तत्वासाठी आम्ही नाथ धरतो आणि जोपर्यंत आम्ही या विश्वात अस्तित्वात आहोत या विश्वाला लयाला मला पाठवू द्यायचं नाही, म्हणूनच हा संग्राम मी स्थिर केला. अरे याच्या पूर्वी सुद्धा वेताळ मच्छिंद्र संग्राम घडला आणि त्यावेळी त्या वेताळ मच्छिंद्र संग्रामात एक तह घडला गेला आणि त्याच तहाची नाईलाजानं पुनरावृत्ती मला तुला करून द्यावी लागते. हे वेताळ देवते, या विश्वाच्या ठाई ज्या सात शक्ती तुझ्या अधीन आहेत, या सात शक्ती या विश्वाच्या ठाई चंद्र सूर्य असेपर्यंत अस्तित्वात राहायलाच हव्या, तरच या विश्वाच्या ठाई प्रत्येकाला पाप पुण्याचं, धर्म धर्माचं, सत्यासत्याचं महत्व कळणार आहे. पण यावेळी तुला नियमावली आम्ही घालून दिलेली होती आणि त्या नियमावलीची पुनरावृत्ती मी आता तुला पुनश्च करून देतोय. हे वेताळ देवते, ज्या सात शक्ती तुझ्या अधीन आहेत, या सात शक्ती या विश्वाच्या ठाई मुक्त संचार करू शकता. पण त्या केव्हा माहिती आहेत का? प्रत्येक दिवसाचे आठ प्रहर आणि त्या आठ प्रहरातील फक्त तीनच प्रहरात या शक्ती मुक्त संचार करू शकता. आणि ते तीन प्रहर कोणते असतील? भर दुपार, संध्याकाळची कातरवेळ आणि मध्यरात्र या तीन प्रहरात फक्त या तुझ्या शक्ती मुक्त संचार करू शकतात. आता या तीन प्रहरात मुक्त संचार करत असताना मानवाच्या देहात प्रवेश करण्याचे मार्ग सुद्धा निश्चित झालेले होते. आणि ते मार्ग कोणते असतील? जर एखादा अन्न पदार्थ भूमीवर पडलेला असेल आणि मनुष्यानं तो अन्न पदार्थ पुनश्च उचलून जर का भक्षण केला असेल तर त्या अन्न पदार्थाद्वारे या शक्ती मनुष्याच्या देहात प्रवेश करू शकतात. दुसरा मार्ग, जर एखादं सुवासिक पुष्प मार्गात पडलेलं असेल आणि जर एखाद्या स्त्रीनं त्या पुष्पाचा सुगंध घेऊन जर ते पुष्प आपल्या केश कमलात माळलं असेल तर त्या पुष्पाद्वारे त्या स्त्रीच्या देहात या सातही शक्ती प्रवेश करू शकतात. याच्या पुढचा मार्ग कोणता माहिती आहे का? या विश्वाच्या ठाई या तीन प्रहरात या शक्ती मुक्त संचार करत असताना जर एखादी रजस्वला नारी, रजस्वला नारी म्हणजे पंचम दिवसाची ऋतुस्नान असताना जर या तीन प्रहरात मुक्त संचार करत असेल तर ना हरकत ना बाधा तिच्या देहात या सातही शक्ती प्रवेश करू शकतात. आणि याच्या पुढचा मार्ग जो या कलियुगासाठी लागू झालेला आहे, हे कलियुग आहे आणि या कलियुगात प्रत्येक मरत मानव स्वतःच्या स्वार्थासाठी जगण्याचा प्रयत्न करतोय. दुसऱ्याच्या जीवनाची राख रांगोळी करून स्वतःच हित साध्य व्हावं म्हणून त्या हिताच्या माग पाहतोय, दुसऱ्याच्या बाबतीत वाईट विचार करतोय, दुसऱ्याचं अनहित चिंतितोय. आणि हे विचार करणाऱ्या मरत मानवाच्या देहात या सातही शक्ती ना हरकत प्रवेश करू शकतात. हे तुमचे प्रवेश झाले. आता याच्या पुढं या विश्वाच्या ठाई तुमची जागा सुद्धा निश्चित झालेली आहे. आणि ती कोणती असेल? प्रत्येक गावागावाच्या ठिकाणी स्मशान भूमी उभारली जाईल आणि त्या स्मशान भूमीच्या ठिकाणी हे धोटिंगा तुझं वास्तव्य असणार आहे. जुनाट पिंपळ वृक्षावर या ब्रह्म संबंधाचं वास्तव्य असणार आहे. आणि राहता राहिले पाच पिशाच यांचं वास्तव्य कुठं माहिती का? प्रत्येक गावागावात ग्रामदेवतेचं मंदिर उभारलं आहे आणि त्या मंदिराच्या डाव्या बाजूस साक्षात वेता देवते तुझं मंदिर उभारलं आहे आणि त्या मंदिरात तुझ्या चरणापाशी त्या पाचही शक्तींची जागा असणार आहे. पण या सातही शक्तीवर अधिराज्य तुझा असणार आहे. या सातही शक्तींनी नियमाचं उल्लंघन करू नये याची कटुता याच्या पुढे तुला बाळगायचे. पण सांप्रत सुरू आहे हे कलियुग आहे आणि या कलियुगाच्या ठाई अरे भगवंतावरील श्रद्धा ही नेहमी डोळस असावी, कधी आंधळी असू नये. त्याला अंधश्रद्धा म्हटली गेली आणि त्याच अंधश्रद्धेच्या आहारी या आजीबाई गेल्या. हो आजीबाई, या विश्वाच्या ठाई देवाच्या नावाचा बाजार मांडणारे खूप जण आहेत. करणे कर्तृत्व मानसू या विश्वाच्या ठाई दुसऱ्याचं अनहित व्हावं म्हणून मूठ मारणे यासारखे प्रकार या विश्वात फार चालू लागले. देवाच्या नावाचा बाजार मांडला. अहो या सगळ्यांनो क्षणाचं सुख प्रत्येक मानवाला भेटतच भेटतो, पण अनंत काळाचं सुख जर का मानवाला मिळायचं असेल तर परमेश्वर नावाशिवाय, त्या भगवंतावर विश्वास ठेवल्याशिवाय या विश्वात दुसरा पर्याय नाही. आणि म्हणूनच या विश्वाच्या ठाई भगवंतानं सतेज पर्याय या विश्वात मरत मानवासाठी ठेवलेले आहेत. आणि ते कोणते माहिती आहे का? महासती वृंदेला दिलेल्या शापामुळं सारे देव दगडाचे झाले, गंडकी नदीत पाषाण रूपानं वास्तव्य करू लागले. आणि त्याच वेळी या विश्वाच्या विश्वनियंत्या परमेश्वराला या विश्वाचा प्रश्न उद्भवला आणि त्यावेळी त्यावेळी विश्वासाठी दोन पर्याय निवडले. आणि ते दोन पर्याय कोणते असतील? ज्या तेहतीस कोट देवता आहेत त्या तेहतीस कोट देवता तीन ठिकाणी समसमान विभागल्या गेल्या. अकरा कोटी स्वर्गात, अकरा कोटी अंतरिक्षात आणि अकरा कोटी पाषाणात. ज्या देवता अंतरिक्षात वास्तव्य करतायत, जो मनुष्य आंतरबाह्य सुचिरभूत आहे अशाच मानवाच्या देहात त्या अंतरिक्षात वास्तव्य करणाऱ्या देवता प्रवेश करतील, ज्याला शिवकळा म्हटली जाईल. आणि ही शिवकळा अनंत काळाची नव्हे तर काही क्षणापुरती मर्यादित असेल, पण याच शिवकळेचा उपयोग मानव स्वार्थासाठी करणार. आणि म्हणूनच या विश्वाच्या ठाई दुसरा सतेज पर्याय भगवंतानं ठेवला. आणि तो पर्याय कोणता माहिती आहे का? प्रत्येक गावागावाच्या ठिकाणी ग्राम देवतेचं मंदिर उभारलं जाईल आणि त्या मंदिरात ज्या अकरा कोटी देवता पाषाणात वास्तव्य करतायत त्याच देवता त्या पाषाणात वास्तव्य करतील. भगवंतानं पर्याय कोणता ठेवला? या विश्वात प्रत्येक भक्ताच्या इच्छा ती पाषाणातली देवता पूर्ण करणार आहे, पण कोणत्या तऱ्हेनं त्याच पाषाणाला प्रसाद म्हणजेच कौल लावले जातील. डाव्या उजव्या कौलानं पाषाणात वास्तव्य करणारी देवता प्रत्येक मरत मानवाच्या आयुष्यातील प्रश्नाचं निवारण करणार आहे. फक्त माणसानं आपल्या ग्रामदेवतेवर, आपल्या कुलदेवतेवर विश्वास ठेवावा, निस्सीम भक्ती करावी. कारण निस्सीम भक्ती केल्याच्या नंतर, त्या भगवंतावर विश्वास ठेवल्याच्या नंतर तो देव एवढं देतो की अखेरच्या समयी आपल्याला मागायला सुद्धा काही उरत नाही. पण मरत मानव स्वार्थासाठी जगतोय, त्या माणसानं याच्या पुढे लक्षात ठेवा, जो दुसऱ्याचं अनहित करेल, दुसऱ्याच्या बाबतीत वाईट विचार करेल, जो देवाच्या नावाचा बाजार मांडेल त्याच्या माथी नाथ तत्व, आणि जो भगवंताच्या तत्वासाठी, जो देवाच्या देवतत्वासाठी झटेल त्याच्या बरोबरीनं हे नाथ तत्व. हे वेताळ देवते, हे या विश्वाचे नियम आहेत, हे या कलियुगाचे नियम आहेत. हे नियम आणि अटी जर तुला मान्य असतील तरच यांची मुक्तता.
हे मच्छिंद्र, विश्वविधात्यानं घालून दिल्या नियमटी क्षणभर का होईना या पाप पुण्याच्या आणि अधर्माच्या संग्रामात माझ्या सानिध्यात असणाऱ्या पिशाच गणांनी मेधा मर्यादा उल्लंघन केले, पण याच्या पुढं या नियम आणि अटींची पुनरुक्ती तू करून दिली आहे.
हा मग हा
मग याच्या पुढं माझ्या आज्ञेप्रमाणे वर्तन ठेवती, मेधा मर्यादेचं उल्लंघन केलं जाणार नाही. म्हणूनच या दोघांचीही मुक्तता कर.
देवा, अरे तू कोण आहेस आणि मी कोण आहे हे मी परिपूर्ण जाणतोय. साक्षात शिवाचा अंश आहेस तू, आणि तुझ्या मुखातील आज्ञा ही मच्छिंद्रासाठी शिव आज्ञा आहे, आणि ती शिव आज्ञा हा मच्छिंद्र कधी अमान्य करणार नाही. हा झालेला तह दुसऱ्यांदा आहे, याच्या पुढं तह नाही. या विश्वात वेताळ आणि मच्छिंद्रात संग्रामच होईल, संग्रामच होईल, संग्रामच होईल. या क्षणी तुझ्या इच्छेसाठी याच शक्तीची मुक्तता, याच शक्तीची मुक्तता. हरिओम निरंजन, हरिओम तत्सत. श्रीपाद वल्लभ श्री गुरुदेव.
नमस्कार. हे बरं केलं, आमचा उपयोग केला.